नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी गीता तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. आज आपण अष्टविनायकातील दुसरा गणपती सिद्धिविनायक गणपतीविषयी जाणून घेणार आहोत. सिद्धटेक, ज्याला सिद्धिविनायक सुद्धा म्हटलं जातं, हे अहमदनगर जिल्ह्यातील गणपतीचं देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा, कार्यसिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. आख्यायिकेनुसार हा गणपती असलेली संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने प्रभावित असून तिच्या सलग 21 दिवस 21 प्रदक्षिणा केल्यास जीवनात अर्धवट राहिलेली विघ्नबाधित कार्य सिद्धीस म्हणजेच पूर्णत्वास जातात. यासाठी सिद्धटेकची ख्याती आहे. येथील गणेश मूर्तीची सोंड उजवीकडे वळलेली आहे. सामान्यतः गणेशाची सोंड त्याच्या डावीकडे वळलेली असते, पण असे मानले जाते की उजव्या सोंडेचा गणेश हा खूपच शक्तिशाली आहे. परंतु हे जरी खरे असले तरी त्याला प्रसन्न करणेही तेवढेच कठीण काम आहे. हे एकमेव असे अष्टविनायक मंदिर आहे जिथे देवतेची सोंड उजवीकडे आहे. परंपरेने ज्याची सोंड उजवीकडे आहे त्या गणरायाचे नाव सिद्धिविनायक असे ठेवले आहे. सिद्धी देणारा, सिद्धी, यश, अलौकिक शक्ती. सिद्धटेक मंदिर म्हणूनच जागृत क्षेत्र मानलं जातं. इथे देवता अत्यंत शक्तिशाली असल्याचं म्हटलं जातं. मुद्गल पुराणात असं वर्णन केलेलं आहे की सृष्टीच्या सुरुवातीस जेव्हा विष्णू त्यांच्या योगनिद्रेत होते त्यावेळी विष्णूच्या नाभीतून एक कमळ उगवले. सृष्टीचा निर्माता देव ब्रह्मा याच कमळातून उदयास आले. ब्रह्माने विश्वाची निर्मिती सुरू केली असतानाच मधु आणि कैटभ हे दोन राक्षस विष्णूच्या कानातील घाणीतून उद्भवले. या राक्षसांनी ब्रह्माच्या सृष्टी निर्मितीच्या प्रक्रियेस अडथळा आणण्यास सुरुवात केली, ज्यामुळे साक्षात विष्णूला जागृत करणे भाग पडले. समोरील विनाशकारी दानवांसोबत विष्णुनारायण लढाई लढले खरे, पण त्या दानवांचा पराभव करू शकले नाहीत. मग त्यांनी यामागील कारण शिवाला विचारले. शिवाने विष्णूंना सांगितलं की ते लढाईआधी शुभ कार्याचा आरंभ असलेल्या आणि कामातील अडथळा विघ्ने दूर करणाऱ्या देवतेला गणेशाला वंदन करायला विसरले होते आणि त्याचमुळे ते यशस्वी होऊ शकले नाहीत. अखेरीस विष्णूंनी सिद्धटेक इथे तपश्चर्या केली आणि गणरायाला मंत्रमुग्ध केले. ओम श्री गणेशाय नमः. प्रसन्न झाल्याने श्री गणरायांनी विष्णूला आशीर्वाद आणि विविध सिद्धी शक्ती प्राप्त करून दिली. ती मिळवून विष्णू आपल्या लढाईकडे परत आले आणि दोन्ही राक्षसांना ठार मारले. विष्णूने ज्या ठिकाणी सिद्धी घेतली ती जागा सिद्धटेक म्हणून ओळखली जाते. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या ह्या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला.
देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. छोट्याशा टेकडीवर असलेल्या या देवळाचा रस्ता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला. हरिपंत फडके यांचे सरदारपद पेशव्यांनी काढून घेतलं तेव्हा फडक्यांनी या मंदिरास 21 प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर 21 दिवसांनी त्यांची सरदारकी त्यांना परत मिळाल्याची आख्यायिका सांगितली जाते. मंदिरातील सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू असून ती 3 फूट उंच व 2.5 फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. सोंड उजवीकडे असल्याने सोवळे कडक आहे. त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी कडक मानला जातो. गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर रिद्धी सिद्धी बसलेल्या आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहे. या देवळाला एक प्रदक्षिणा घालायची म्हणजे 1 किलोमीटर चालावे लागते. सिद्धटेकला येऊन भक्तांना केवळ मनशांतीच मिळत नाही, तर त्यांच्या जीवनातील अडचणी दूर होतात असे मानले जाते. सिद्धी म्हणजे यश आणि विनायक म्हणजे मार्गदर्शक. म्हणूनच हा गणपती जीवनातील यशस्वीतेचा मार्ग दाखवतो. थोडक्यात, सिद्धटेक सिद्धिविनायक गणपती हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर आत्मिक शांतीचा अनुभव देणारं पवित्र स्थान आहे. श्रद्धा, भक्ती आणि निसर्गाच्या सान्निध्यात या स्थळाला भेट देणारा प्रत्येक भक्त समाधानाचा अनुभव घेतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढच्या भागात आपण अष्टविनायकामधील तिसरा गणपती म्हणजे बल्लाळेश्वर यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास आमच्या पॉडकास्टला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार आणि मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.